समस्त मराठी मनांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधत जंपरोप फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत महाराष्ट्र जंपरोप असोसिएशन, नाशिक जिल्हा जंपरोप असोसिएशन, स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं एकविसावी ज्युनियर आणि सिनियर राष्ट्रीय जंपरोप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. विभागीय क्रीडा संकुलात टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक तथा महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनचे मेंटर अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या स्पर्धेचा शानदार उद्घाटन सोहळा नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, दिवेश कुमार, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आनंद खरे, कार्याध्यक्ष डॉक्टर पांडुरंग रणमाळ, शिवसेनेचे मनोज ठाकरे, खजिनदार प्रशांत पारगावकर, आरती गायखे, नथुराम जाट आदींच्या उपस्थितीत झाला. प्रारंभी शिवप्रभूंच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अशोक दुधारे यांनी स्पर्धेचा गोषवारा विशद करताना या स्पर्धेतून जपानला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी खेळाडूंची निवड होणार असल्याचं सांगितलं.
के अवसर पर यहाँ पर नाइनटीन जूनियर तथा सीनियर राष्ट्रीय जंप प्रतियोगिता आयोजन किया हुआ है. इस प्रतियोगिता उद्घाटन के लिए सम्माननीय योगेश जी गाडेकर यहाँ पर उपस्थित है. उसी प्रकार छत्रपति अवार्डी आनंद खरे sir, jump rope federation of India K vice president Divya ji Goyal, Subodh जी, धर्मेश जी, मुकुंद झाला और टेक्निकल डायरेक्टर नथुराम जी, उसी प्रकार बाकी मंच पर सभी उपस्थित आरती मैडम और सभी और यहाँ पर उपस्थित सभी खिलाड़ियों, एक बार सभी जन जोर से आवाज देंगे, छत्रपति शिवाजी महाराज की. आवाज नहीं आया कुछ. छत्रपति शिवाजी महाराज की. आप सभी को छत्रपति शिवाजी महाराज आने वाली नाइनटीन को है, उसकी शुभकामनाएं देता हूँ. आप यहाँ पर सब लोग यहाँ नासिक में आए हैं, आप सभी का यहाँ पर स्वागत करता हूँ और उम्मीद करता हूँ कि आप अच्छे खासा परफॉर्मेंस दिखाएंगे. आपको पता है, यहाँ से जो सिलेक्ट होने वाले बच्चे हैं वो छब्बीस जुलाई से जापान में हो रही वर्ल्ड चैंपियनशिप में हिस्सा लेने वाले, इस इसलिए आप अच्छे जैसे अपना परफॉर्मेंस दिखाइए और वहाँ पर भी इस बार वर्ल्ड चैंपियनशिप में पिछले बार हमारे ग्यारह बच्चे गए थे, ग्यारह जंपर ने वहाँ पे सभी ने मेडल्स लेके आए. इस बार भी मैं आशा करता हूँ सब जितने जाएंगे सभी मेडल्स लेके आएंगे. आपको इस टूर्नामेंट की बहुत खूब शुभ शुभकामनाएं देता हूँ. धन्यवाद.
या स्पर्धेत राज्यातील चौदा राज्यातील खेळाडू सहभागी झाले असून आनंद खरे आणि योगेश गाडेकर यांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
पार्टिसिपेट किया है, सभी का यहाँ पे दिल से स्वागत करता हूँ और सबको बहुत बहुत बधाई देता हूँ. आप अच्छे से खेलिए इस कंपटीशन में, आप दिल लगाकर मेहनत करके यहाँ तक पहुँचे हैं, तो और इससे ज़्यादा मेहनत करके आप आगे बढ़े, यही शुभकामनाएं मैं मेरी तरफ से देता हूँ. और अशोक सर, आनंद सर, इनके मार्गदर्शन पर आप सभी यहाँ पे आए हुए हैं, तो सभी जजेस, गेस्ट और ऑर्गेनाइजर टीम, इन सबको दिल से आभार मानता हूँ. आप हमने आपने हमें यहाँ पे बुलाया.
जैसे सर ने बताया कि उन्नीस फरवरी को जो हमारे दैवत है छत्रपति शिवाजी महाराज, उनका जन्मदिन है. ये जन्मदिन के अवसर पर ये टूर्नामेंट हो रही है. मैं सबको इस टूर्नामेंट में टूर्नामेंट के लिए शुभकामनाएं देता हूँ. और जैसे सर ने बताया कि जापान में आप जा रहे हैं, तो वर्ल्ड चैंपियनशिप में अपने भारत का नाम आप जरूर रोशन करेंगे, ये हमें आशा है, क्योंकि इसके पहले भी अमेरिका हो या कोई भी फॉरेन कंट्री हो, सभी जगह आप जा चुके हैं और मेडल आपने हासिल किया है. मैं सबको फिर एक बार शुभकामनाएं देता हूँ.
या प्रसंगी क्रीडापटू आणि असोसिएशनचे सदस्य अमोल राठोड यांची मुंबई पोलीस दलात निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी खेळाडूंनी नेत्रदीपक प्रात्यक्षिकं सादर केली.
या स्पर्धेत देशातील सुमारे साडेचारशेहून अधिक खेळाडू सहभागी झाले आहेत. यासाठी आवश्यक असलेल्या सुविधा परिपूर्ण असून खेळाडूंचा सहभाग आणि उत्साह उत्स्फूर्त असल्याचं महाराष्ट्र जंप रोप असोसिएशनचे सेक्रेटरी दीपक निकम पाटील यांनी सांगितलं आहे.
आज नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय जंपरोप असोसिएशन यांच्या मान्यतेने महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनच्या वतीने एकविसावी ज्युनियर आणि सिनियर राज्यस्तर आंतर राष्ट्रीय स्पर्धेचं उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. या स्पर्धेकरता सबंध भारतातून जवळपास चारशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला आणि या स्पर्धा पुढील दोन दिवस अ, अशाच उत्साहपूर्ण वातावरणामध्ये अ, नाशिक येथील हिरावाडीतील मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे सुरू राहणार आहेत. या स्पर्धांकरता भारतामधून जवळपास अठरा राज्यातील संघांनी सहभाग नोंदवला आहे. या अठरा राज्यातील खेळाडू इथे स्पर्धा खेळून नक्कीच अ, खुश होतील असा प्रयत्न महाराष्ट्र जंपरोपच्या वतीने करण्यात येतोय आणि या खेळाडूंकरता लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा या महाराष्ट्र जंपरोप असोसिएशन, नाशिक जिल्हा जंपरोप असोसिएशन व उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीने पुरवण्यात येतील. सर्व खेळाडूंना स्पर्धा खेळण्याकरता महाराष्ट्र जंपरोप असोसिएशनच्या वतीने शुभेच्छा देतो.
या प्रसंगी कैलास कणखरे, मनोज मस्के, निलेश शिरसाट, नयना नायर, कुणाल अहिरे, शैलेश रकिबे, स्नेहल भगत, मनीषा काठे, स्नेहल भगत, अमन वर्मा, वर्षा काळे, सुवर्णा काकडे, रामा हटकर आणि पदाधिकारी उपस्थित होते. तीन दिवस या स्पर्धा सुरू राहणार आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.